अ, सर, भाजप आज स्थापना दिवस साजरा देशभर करत आहे. मुंबईत नेमकं कसं नियोजन असणार, कुठे कुठे कार्यक्रम आहे?
भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस पूर्ण राष्ट्रभर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अतिशय नम्रपणे उत्साहाने सेवक म्हणून साजरा करणार आहेत. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये भारतीय जनता पक्ष दोनशे सत्तावीस ठिकाणी पदयात्रा, फेरी, सायकल रॅली, बाईक रॅली स्थानिक नियोजनानुसार पूर्ण मुंबईकरांसमोर त्या ठिकाणी जाहीर प्रदर्शन करणार आहे. नवमतदार जे आमचे आहेत, पहिल्यांदा जे मतदान करणार आहेत, त्या नवमतदारांचे शंभर ठिकाणी त्या ठिकाणी संपर्क मेळावे, संपर्क आणि मेळाव्याचं नियोजन युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पक्षाच्या विविध आघाड्या आणि मोर्चा मुंबईत जवळजवळ शंभर ठिकाणी वरिष्ठ नागरिक ज्यांनी आपापल्या विभागामध्ये जनसेवेचे काम केलं आहे त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करण्याचे कार्यक्रम करणार आहे. अशा विविध चारशे ठिकाणी कार्यक्रम, अबकी बार चारसो पार हा आमचा नारा असल्यामुळे मुंबईत चारशे ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
अ, सर, भाजपच्या राष्ट्रवादावर अ, आज सामनामधून टीका करण्यात आली आहे. संजय राऊत असं म्हणतात की मोदींनी राष्ट्रवादाचा भोपळा तयार केलेला आहे आणि तो लवकरच जनता फोडेल.
मी मगाशी भाषणामध्ये म्हटलं, मुळामध्ये उबाठा सेनेचा विचार आणि विचारसरणी कुठली आहे त्यांनी आधी सांगावं. मुळात उबाठा आणि उबाठा सेनेचं संविधान आहे का हे त्यांनी आधी सांगावं. संविधान त्यांचं असेल तर त्या संविधानामध्ये या गटाची, या पक्षाची स्थापना कशामुळे झाली आणि कशासाठी झाली हे सांगावं. आणि ज्यामुळे ज्यांच्याकडे ना विचार ना विचारवाद, ते दुसऱ्याच्या राष्ट्रवादावर काय बोलणार? आणि राष्ट्रवादी आम्ही आहोतच. राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्राबद्दल प्रथम विचार करणारे आम्ही आहोत. आणि तुम्ही केवळ संजय राऊतजी भ्रष्टाचारवादी आहात. तुम्ही तर संजय राऊत यांनी मराठी माणसाची त्या ठिकाणी गोरेगावमधली घरं हडपली. उद्धवजीच्या नेतृत्वामध्ये असलेल्या शिवसेनेने मुंबई महापालिकेत कोविडच्या काळात सामान्य माणसाची खिचडी पण चोरली. आणि तुम्ही आमच्या राष्ट्रवादाच्या भोपळ्याबद्दल बोलण्याऐवजी तुमच्या भ्रष्टाचारवादाचा मटका हा भाजपच फोडेल मुंबईकरांच्या आशीर्वादाने, हे माझं म्हणणं आहे.
काल काँग्रेसचं घोषणापत्र आलंय, तुम्ही म्हणताय न्यायपत्र नाही तर लूटपत्र आहे.
काँग्रेसचं एक न्यायपत्र घोषणापत्र नसून हे लूट ठग करणाऱ्यांचं लूटपत्र आहे. ज्या पद्धतीने सगळे नेते त्या मंचावर होते आणि काँग्रेसच्या नेत्यांची जंत्री बघितली तर पूर्णाला पूर्ण देशाला ठगण्यामध्ये जे कधी मागे पडले नाहीत, घोटाळे करण्यामध्ये ज्यांचा हात कोणी रोखू शकत नाही, दिलेलं वचन पूर्ण करणे त्याची परंपरा नाही, अशा लोकांनी काढलेलं घोषणापत्र हे त्यांचं लूटपत्र आहे. आणि म्हणून घोषणा सुद्धा काय, गॅस सिलेंडर स्वस्त करू, पण तुमच्या स्वतःच्या निवडून आलेल्या राज्यांमध्ये कर्नाटक ते हिमाचल यामध्ये पाच रुपयाने तरी पेट्रोल स्वस्त केलंय का? कर्नाटक ते हिमाचलमध्ये काँग्रेसचं राज्य असून तिथे गॅसची सबसिडी तुम्ही त्या ठिकाणी सरकारकडनं दिली आहे का? त्यामुळे जे स्वतः निवडून आल्यावर करत नाही त्याच्या या घोषणा करतायत आणि त्यामुळे काँग्रेसचं घोषणापत्र म्हणजे लबाडा घरचं जेवण आहे, लबाडा घरचं आमंत्रण आहे.
तर आज नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे कल्याणच्या उमेदवारीसाठी.
त्यांच्या नावाची घोषणा झालेली आहे, कल्याणचे उमेदवार असणार.
देवेंद्रजींनी घोषणा केली याचा अर्थ महायुतीचा उमेदवार आता श्रीकांत शिंदेजीच असतील आणि त्यांचा विजय प्रचंड मताधिक्याने होईल याबद्दल माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. भाजपचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील आणि हा विजय सुकर करतील.
विजय वडेट्टीवार म्हणतायत की भाजपला कुठेतरी यशाची यश मिळणार नाहीये हे माहिती होतं आणि म्हणूनच त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत घेतलंय.
मात्र सर दुसरी
लोकसभेमधला पराभव लक्षात घेऊन त्यांनी ही महायुती बनवली.
विजय वडेट्टीवारांनी घेतलेला उबाठा गट आणि शरदचंद्र पवार गट ह्या कुबड्या कशासाठी घेतल्या आहेत? आमची तर विचारधारेची युती आहे, बाळासाहेबांच्या विचारांशी असलेली युती आणि Republican Party of India Ramdas आठवलेंशी असलेले संबंध हे आमचे जुनेच आहेत आणि म्हणून ज्यांनी कुबड्यावर चालण्याचा प्रयत्न केला आहे त्या विजय वडेट्टीवारांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये.
आज शिवसेनेने टीझर जाहीर केलेला आहे आणि त्या टीझरमध्ये पहिला पहिले जे वाक्य आहे ते हुकुमशाही दूर करण्यासाठी आणि शेवटचं वाक्य आहे दिल्लीला दिशा देण्यासाठी शिवसेनेला निवडून.
नाही, दिशा या शब्दावर त्यांचं विशेष प्रेम आहे. विशेषतः त्यांचे युवा नेते आदित्य ठाकरे यांचं प्रेम दिसतंय आणि त्यामुळे दिशा आणि दिशा संबंधीच्या सगळ्या गोष्टींवर काही ना काही बोलणं ही त्यांची अपरिहार्यता आहे. ती अपरिहार्यता कशामुळे आहे हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे. तरी त्यांचा टीजर त्यांना लखलाभ लागो, त्यांना दिशा देण्यासारखं काही राहिलंय असं मुंबईकर जनतेला वाटत नाही. हुकुमशाहबद्दलच्या लढायाच्या केवळ गमछा मारायच्या आणि स्वपक्षामध्ये हुकुमशाहीने स्वतःच्या मुलाचं नेतृत्व शिवसैनिकांवर चेपवायचं अशा पद्धतीने काम करणाऱ्या उद्धवजींनी हुकुमशाह आणि हुकुमशाहीबद्दल आणि घराणेशाहीबद्दल बोलणं म्हणजे महाराष्ट्र की हास्य जत्राचा नवीन प्रयोग म्हणजे यांचा टीजर आहे.
सर उद्या नाशिकच्या लोकसभेची जागांची घोषणा होण्याची शक्यता आहे. ती जागा छगन भुजबळ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. आता बातमी आली नाही, मात्र हेमंत गोडसे
शक्यतांवर मी प्रतिक्रिया देणार नाही,
मुंबईतले
बोललेत की मग असं जर का झालं तर मग मोठं बंड करू आम्ही महायुतीला.
शक्यतांवर मी प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही.
मुंबईतल्या जागा अजून काही शिल्लक आहेत, त्या डिक्लेअर होत नाहीये, तर का होत नाही आणि कधीपर्यंत होत?
भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांच्या मुंबईतल्या राहिलेल्या जागा चांगल्या मताने कोण जिंकू शकतो, कुठला पक्ष असू शकतो, कुठला उमेदवार असू शकतो, याची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे. हा संवाद आहे, विसंवाद नाही आणि म्हणून योग्य वेळेला त्याच्या घोषणा होतील.
Thank you sir.
A, sir.